हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त चवीचा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ तयार करणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी मी अगोदरच पीठ तयार केले होते. त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. आप्याचे पीठ कसे तयार करायचे हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर केव्हाच अपलोड झालेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आप्पे पत्राला तेल लावून घ्यायचे आणि आप्पे पत्र छान असे गरम झाले की यामध्ये तयार केलेले पीठ घालून घ्यायचे. दोन ते तीन मिनटे झाकून ठेवायचे आणि तीन मिनिटानंतर आप्पे पलटून घ्यायचे. पहा, मस्त असा आप्पेला खरपूस असा रंग आलेला आहे. पलटून झाले की दुसऱ्या बाजूनेही दोन मिनटे आपण झाकून ठेवून शेकून घेणार आहोत. मस्त असे गरमागरम आपले आप्पे तयार झालेले आहे. याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर केव्हाच अपलोड झाला आहे. चॅनलला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.